मैत्रिणींनो, दिवाळी फराळासाठी आज आपण बालुशाही बनवतोय. खुसखुशीत आणि तितकीच रसभरी अशी बालुशाही बनवायची आहे. हलवाई दुकानात मिळते त्यापेक्षाही भारी, घरच्या घरी बनवायला सोपे, झटपट अगदी तीन साहित्यामध्ये होणारी अशी ही बालुशाही आहे. चला तर मग ती बनवायला सुरुवात करूया. आज आपण वाटीच्या प्रमाणात बालुशाही बनवतोय. अडीचशे ग्रॅम मैद्याची बालुशाही बनवत आहे. वजनी प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि हे बघा, तूप घेतले, दही घेतले, मैदा लागणार आहे आणि पाक बनवण्यासाठी साखर लागणार आहे. मैदा जो घेतलेला आहे तो चाळून घेतलेला आहे. तीन वाटी मैदा आहे, त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी दही लागणार आहे आणि पाव वाटी तूप लागणार आहे. किंचितसं त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. गोड पदार्थामध्ये आपण थोडंसं मीठ घालतो, तसं मी चिमूटभर त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. अर्धा किलो मैदा असेल तर पाव चमचा बेकिंग सोडा वापरायचा आहे आणि इथे अडीचशे ग्रॅम मैदा आहे म्हणून पाव चमच्यापेक्षाही अर्धा केलेला आहे, तो आपल्याला बेकिंग सोडा तेवढा त्यामध्ये घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पिठामध्ये छान असा सोडा मिक्स होईल म्हणून अशा पद्धतीने, किंवा पुन्हा एकदा तुम्ही चाळून घेऊ शकता, पण तुम्ही सुरुवातीला मैदा चाळलेला, नंतर चाळलेला नाही. आणि मोठे तीन चमचे त्यामध्ये तूप घालायचं आहे, म्हणजे पाव वाटी आपल्याला त्यामध्ये तूप घालायचं आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर पन्नास ग्रॅम आपल्याला तूप घ्यायचं आहे. हे तूप जे आहे मैद्याला एकत्रित छान असं लावून घ्यायचं. पीठ हे बघा हातामध्ये घेतल्यानंतर अशा पद्धतीने मूठ झाली, म्हणजे तुपाचं प्रमाण आहे ते अगदी योग्य प्रमाण आहे बघा. यामध्ये आपल्याला दही मिक्स करून आता हा हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि म्हणजे अर्धी वाटी म्हणजे शंभर ग्रॅम त्यामध्ये दही घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. गरज वाटली तर थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचं आहे. दही घातल्यानंतर छान मिक्स करून घेते आणि गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून पिठाचा एकजीव करून घ्यायचा. दही घेत असताना फ्रेश दही घ्यायचं, जास्त आंबट दही घ्यायचं नाही, कारण बालुशाही गोड असते आणि दही जर आंबट असेल तर त्याची चव थोडीशी वेगळी लागते. त्यामुळे दही आहे ते ताजं दही घ्यायचं. महत्त्वाची टीप म्हणजे कमी आंबट असलेलं दही घ्यायचं आणि दह्यामुळं काय होतं, बालुशाही छान अशी हलकी होते आणि आतून अशी क्रिस्पी होते, म्हणून दही त्यामध्ये घालायचंच. दही घातल्यामुळे कोणताही पदार्थ हलका होतो. आपण बेकिंग सोडा त्यामध्ये घातलेला आहे, त्याचा क्रिस्पीपणा जो आहे बालुशाहीचा तो टिकून राहावा. आतले लेयर्स जे आहेत बालुशाहीला जे लेयर्स पडतात ते टिकून राहावे म्हणून बेकिंग सोडा घातलेला आहे आणि यामध्ये दही घातलेलं आहे. बालुशाहीला छान असे लेयर्स पडले, आतून अगदी खस्ता अशी बालुशाही झाली तर पाक आतपर्यंत मुरतो आणि बालुशाही छान अशी रसरशीत पाक भरलेली बालुशाही चवीला खूप छान लागते, त्यामुळे या पद्धतीने मैत्रिणींनो नक्की बनवा. आणि दही घातलं, आता थोडीशी पाण्याची गरज आहे, अर्धी वाटी पाणी घेते आणि मी तुम्हाला दाखवते की किती पाणी मला अडीचशे ग्रॅम मैद्यासाठी लागलेलं आहे. हे बघा, वाटीमध्ये त्याच वाटीमध्ये ओतून घेते. अर्धी वाटी हे पाणी आहे आणि या पाण्याचा आपण जरा जरा त्यामध्ये वापर करून पिठाचा एकजीव करून घेणार आहे. सुरुवातीला जास्तीचं पाणी घालायचं नाही, नाहीतर पीठ कसं सैलसर होईल आणि परत अंदाज येणार नाही. थोडं थोडं पाणी घालून ना छान त्याचा एकजीव करून घेते. अर्धी वाटी पाणी घेतलेलं, त्यामधलं अर्धच पाणी संपलेलं आहे, म्हणजे पाव वाटीच पाणी लागलेलं आहे, कारण दह्यामध्ये अगोदरच पीठ थोडंसं भिजलेलं, त्यामुळे वरून थोडंसंच पाण्याची आपल्याला गरज लागलेली आहे. आणि जास्त हे पीठ आहे मळायचं नाही, फक्त एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, छान एकजीव करून घेतला आणि इतकं घट्टसर असं प-, पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजू द्यायचं आहे. हे बघा, छान असे चिरा पडलेल्या तुम्हाला दिसत असतील, परंतु याच पिठाची बालुशाही बनवल्यानंतर छान अशी खस्ता आणि आतून अशी लेअर असलेली बालुशाही बनते, त्यामुळे हे याचा काही एकजीव करायचा नाही, हे असंच पीठ जे आहे भिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवलं, पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजू देणार आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं त्यातलं दोन ते तीन चमचे पाणी शिल्लक आहे. आणि हे बघा, थोडंसं तूप शिल्लक राहिलेलं आहे, कारण वजनी प्रमाणात आपण तूप घेतलेलं आहे. अडीचशे ग्रॅम मैदा जर असेल, पीठ भिजतंय तोपर्यंत आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. आणि अडीचशे ग्रॅम मैदा असेल तर अडीचशे ग्रॅम साखर घ्यायचं आहे. वजनाला जेवढा मैदा तेवढी साखर घ्यायची. त्यामध्ये साधारणतः दीड वाटी पाणी घातलेलं आहे आणि या साखरेचा आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. गॅसवरती पातेलं ठेवलं, छान अशी उकळी येऊ द्यायची आणि त्याचा पाक बनवायचा. उकळी आल्यानंतर तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि हे बघा, शेवटचा ड्रॉप जो पडतोय तिथं जर एक तार झाली की एक तारी पाक आपला झालेला आहे बघा. किंवा हातावरती बोटावरती मिश्रण घ्यायचं आणि चेक करायचं, एक तार जर झाली तर आपला पाक झाला म्हणायचं आणि गॅस बंद करायचा. अजून एक तार बनत नव्हती, त्यामुळे थोडा वेळ पाक होऊ द्यायचा आहे. हे बघा, हलकासा पाक आपला झालेला आहे. आणखी थोड्या वेळासाठी पाक शिजू देते. बोटावरती असा पाक घेतल्यानंतर एक तार झाली की गॅस बंद करायचा आहे. थोडंसं मिश्रण थंड झालं ना पाकाचं की इथे एक तार बनते बघा. हे बघा, अशी हलकीशी तार झाली की गॅस बंद करायचा आहे. आणखी थोडा वेळ जर पाक ठेवला तर पाक पुढे जाण्याची शक्यता आणि जास्त जर पाक झाला तर बालुशाहीवरती साखर जमा होते आणि बालुशाहीमध्ये पाक मुरत नाही, म्हणून हा कच्चा पाकच आपल्याला रव्याच्या लाडूसाठी जसा पाक बनवतो तसा एक तारी पाक बनवायचा आहे. थोडीशी वेलची पूड घातलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही खाण्याचा रंग जो आहे तो त्यामध्ये घालू शकता, परंतु इथे कुठेही रंगाचा मी वापर केलेला नाही. हे बघा, तुम्हाला थंड झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि हे तुम्हाला मी शेवटचा ड्रॉप जो आहे तिथे तार बनते, असा पाक आपल्याला बनवायचा आहे.
गॅस बंद केलेला आहे आणि बालुशाहीवरती साखर जमा होते ती होऊ नये म्हणून या साखरेच्या पाकामध्ये दोन ते तीन लिंबाचे थेंब टाकायचे आहेत. म्हणजे बालुशाहीवरती साखर जमा होत नाही, बालुशाहीत पाक जो आहे तो छान मुरला जातो. साखरेचा पाक तयार आहे. बालुशाहीसाठी जे पीठ भिजवून घेतलेलं ते पण भिजलेलं आहे. आता आपण बालुशाही बनवायला घेऊया. तेल तापण्यासाठी ठेवायचं आहे आणि हे बघा पीठ छान भिजलंय. बालुशाही आता आपण बनवूया. आता जास्त पीठ मळून घ्यायची गरज नाही, फक्त आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं असतंय, मग त्यामुळेच बालुशाहीला छान असे क्रिस्पी बालुशाही बनते आणि त्यामध्ये भरपूर असा पाक मुरला जातो. त्यामुळे रसरशीत बालुशाहीसाठी जास्त हे पीठ मळून घ्यायचं नाही. एक लहानसा गोळा घ्यायचा, पेढ्याला जेवढा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आणि हे बघा अशा पद्धतीने गोलाकार करून थोडंसं हाताने प्रेस करायचं. हे बघा साईडला चिरा पडलेले असतील तरी काही नाही, कारण ते ज्यावेळी तेलामध्ये बालुशाही तळण्यासाठी आपण सोडतो त्यावेळी बालुशाहीला लेयर्स भरपूर सुटतात, त्यामुळे बालुशाही अशा पद्धतीने चिरा पडल्यासारखी तुम्हाला दिसेल. मध्यभागी थोडंसं होल पाडावं, पाडल्यानंतर बालुशाही सर्व बाजूने एकसारखी तेलामध्ये तळली जाते, म्हणून अशा पद्धतीने बालुशाही बनवून घ्यायची आहे. जास्त मोठ्या बनवायच्या नाही, कारण तेलामध्ये बालुशाही सोडल्यानंतर छान अशा मोठ्या होतात आकाराने, त्यामुळे या साईजमध्येच बालुशाही बनवून घ्या. सर्व गोळे जे आहेत ते अशा पद्धतीने बनवून बालुशाही बनवून घ्यायची आणि एकाच वेळेला जास्त बालुशाही तेलामध्ये तळण्यासाठी सोडायची नाही. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत बालुशाही मंद आचेवरती तळून घ्यायची. बालुशाही कधीही हाय फ्लेमवरती तळायची नाही, सुरुवातीपासून शेवटपर्यंत लो फ्लेमवरती तळलेलीच बालुशाही छान अशी क्रिस्पी होते आणि अशी बालुशाही शेवटपर्यंत खुसखुशीत अशी राहते. बालुशाही थोडीशी बनवून झालेली आहे, कारण बालुशाही तळण्यासाठी वेळ लागतो. गॅसवरती तेल जे गरम करण्यासाठी ठेवलेलं तेही तेल छान असं तापलेलं आहे. तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि हे बघा बालुशाही जसजशी तळली जाईल तशी तशी अलगद अशी तेलावरती तरंगते. सुरुवातीला तुम्हाला ते तळाशी गेलेली दिसत असेल, पण जशी तळ तळल्यानंतर ती छान अशी हलकी होते, छान फुलते आणि आपोआप वरती तरंगते. आणि ही बालुशाही तळण्यासाठी खूप वेळ लागतो, परंतु मंद आचेवरतीच तळायची. हाय फ्लेमवरती तळली तर आतून कच्ची राहते आणि वरून करपते. आणि भरपूर लेयर्स पडण्यासाठी छान खस्ता बालुशाहीसाठी लो फ्लेमवरतीच ही बालुशाही तळून घ्यायची आहे. बालुशाही जसजशी तळली जाईल तशी हळूहळू तुम्हाला वरती अशी तेलावरती तरंगताना दिसेल. नंतर त्याची बाजू पलटून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी छान अशी सोनेरी रंगापर्यंत ती तळून घ्या. हे बघा वरती तेलावरती तुम्हाला ती तरंगताना दिसत असेल. आता त्याची बाजू पलटायची आणि छान सोनेरी रंगापर्यंत दोन्ही बाजूनी छान अशी तळून घ्यायची.
बालुशाही तळत असताना थोडीशी तुम्हाला लेयर्स पडल्यासारखी अशी बालुशाही दिसल दिसते. याच बालुशाही खूप छान अशा होतात. हलक्या सोनेरी रंगापर्यंत या तळून घेतलेल्या आहेत. आणखी थोड्या वेळासाठी तेलामध्ये या तळून घेते आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि गरम गरम बालुशाही गरम गरम पाकामध्ये घालायचे. हे बघा, छान असे लेयर्स पडलेले आहेत आणि या पाकामध्ये बालुशाही घातलेले आहेत. बघा, पाकामध्ये दहा मिनिटासाठी बालुशाही ठेवायची आहे. छान असा पाक, गरम बालुशाही असल्यामुळे छान असा त्यामध्ये पाक मुरतो. तेलातून काढल्यानंतर लगेच या पाकामध्ये घातलेले आहेत, त्यामुळे गरम असल्यामुळे छान असा पाक मुरला जातो आणि रसरशीत अशी बालुशाही बनते. दहा मिनटं ठेवते या पाकामध्ये, नंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. राहिलेल्या बालुशाही पण अशाच पद्धतीने तेलामध्ये तळून घ्यायच्या, नंतर पाकामध्ये दहा मिनिटासाठी ठेवायचे आहेत. दहा मिनटं झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. राहिलेल्या बालुशाही या पाकामध्ये घालते आणि आपण थोडंसं लिंबू त्यामध्ये पिळलेलं आहे, त्यामुळे या बालुशाहीवरती साखर जमा होत नाही. अगदी रसभरी अशी बालुशाही तयार आहे. वरून ड्रायफ्रूट्स, त्यातील पिस्ताचे थोडेसे काप किंवा केशर असेल तर ते वरून थोडंसं तुम्ही लावू शकता आणि बालुशाही खाण्यासाठी तयार आहे. मैत्रिणींनो, अडीचशे ग्रॅम मैद्याची मी बालुशाही बनवलेली आहे आणि खूप सारी अशी बालुशाही झालेली आहे. हे बघा, अगदी रसभरी अशी बालुशाही तयार आहे. मैत्रिणींनो, बनवायला सोपी असणारी, झटपट होणारी आणि हलवाईपेक्षा उत्तम अशी चवीची ही बालुशाही. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर किचन क्वीन रेसिपीज या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि या दिवाळीला या पद्धतीने बालुशाही नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.